रा बा पाटील विद्यालय सडोली खालसा व भागशाळा हळदीचे एन एम एम एस शिष्यवृत्ती परीक्षेत उज्ज्वल यश. रयत शिक्षण संस्थेचा रा बा पाटील विद्यालय सडोली खालसा व भागशाळा हळदी विद्यालयातील विद्यार्थ्यांनी एन एम एम एस शिष्यवृत्ती परीक्षेत उज्ज्वल यश संपादन केलं. सन दोन हजार तेवीस चोवीसमध्ये घेण्यात आलेल्या एन एम एम एस परीक्षेत एकूण अठ्ठ्याण्णव विद्यार्थी प्रविष्ट. या परीक्षेमध्ये एक्क्याऐंशी विद्यार्थी उत्तीर्ण, राष्ट्रीय शिष्यवृत्ती धारक दोन विद्यार्थी तसेच अठ्ठावन्न विद्यार्थी सारथी शिष्यवृत्ती धारक. राष्ट्रीय शिष्यवृत्ती धारक विद्यार्थ्यांना प्रतिवर्षी बारा हजार रुपये प्रमाणे चार वर्षात अठ्ठेचाळीस हजार रुपये शिष्यवृत्ती प्रदान होणार. सारथी शिष्यवृत्तीधारक विद्यार्थ्यांना वर्षाला नऊ हजार सहाशे रुपये प्रमाणे चार वर्षात प्रति विद्यार्थ्यास रक्कम अडतीस हजार चारशे रुपये प्राप्त होणार. सन दोन हजार तेवीस चोवीस मधील शिष्यवृत्तीधारक साठ विद्यार्थ्यांना पुढील चार वर्षामध्ये एकूण रक्कम तेवीस लाख तेवीस हजार दोनशे प्राप्त होणार आहे. या सुयशाबद्दल विद्यालयाचे माननीय मुख्याध्यापक श्री कुरणे एस बी यांनी यशस्वी विद्यार्थ्यांचे अभिनंदन व कौतुक केलं. एन एम एम एस विभाग प्रमुख श्री पन्हाळकर ए बी, सौ पाटील एस एस, सौ शेळके व्ही व्ही, सौ बावणे एम आर यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं. संस्थेचे जनरल बॉडी सदस्य माजी आमदार माननीय श्री संपतराव पवार पाटील, स्कूल कमिटी सदस्य माननीय श्री अशोकराव पवार पाटील, माननीय श्री बाळासो साळुंके, माननीय श्री उदयसिंह पवार पाटील, माननीय श्री विक्रमसिंह सुभाषराव पवार पाटील, सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांनी विद्यार्थ्यांचं कौतुक व अभिनंदन केलं. Hirkani News करिता कार्यकारी संपादक विलास मोरे, कोल्हापूर.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.